समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
Arihant urban cooperative credit society limited Palus शाखा माळवाडी या पतसंस्थेचा प्रथम वर्धापन दिन विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. 28 जून 2025 रोजी सकाळच्या सत्रामध्ये पतसंस्था कार्यालयामध्ये सत्यनारायण पूजा करण्यात आली. त्यानंतर दिवसभर विविध क्षेत्रातील मान्यवर व्यक्तींनी संस्थेच्या माळवाडी शाखेच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त प्रत्यक्ष व काहींनी दूरध्वनीवरून संस्थेचे संस्थापक चेअरमन शितल किणीकर यांना शुभेच्छा दिल्या. त्यानंतर सायंकाळी 5 वाजता विविध क्षेत्रातील कर्तबगार महिलांच्या हस्ते सरस्वती प्रतिमा पूजन व दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. उपस्थित मान्यवर महिलांचे व सत्कार मूर्तींचे संस्थेच्या वतीने शाल पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. नुकत्याच झालेल्या भारत पाकिस्तान युद्धामध्ये मिशन सिंदूरमध्ये सहभागी असलेले भिलवडी गावचे सुपुत्र व भारतीय सैन्य दलातील वीर जवान दीपक रमेश नावडे या सैनिकाचा विशेष सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर भिलवडी येथील आजी माजी सैनिकांचा देखील यावेळी सत्कार करण्यात आला. त्यानंतर इयत्ता 10वी व 12वी परीक्षेमध्ये उल्लेखनीय गुण प्राप्त करणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा शालेय वस्तू, सन्मान चिन्ह, सन्मानपत्र, पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. तसेच भिलवडी परिसरात कोणताही अपघात झाला अथवा एखादा रुग्ण गंभीर असला तर त्याला तात्काळ परिसरातील मोठ्या हॉस्पिटलमध्ये रुग्णवाहिकेतून नेऊन दाखल करून त्याच्यावरती तातडीने उपचार करण्यासाठी प्रयत्नशील असणारे भिलवडी गावचे देवदूत आशिष उर्फ सनी गायकवाड यांचा देखील संस्थेच्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून सत्कार करण्यात आला. यावेळी मनोगत व्यक्त करताना भारतीय सैन्य दलातील भिलवडी गावचे सुपुत्र दीपक नावडे यांनी प्रथमतः सर्व आजी माजी सैनिकांचा, गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करून महिलांच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून भव्य असे कलामंच उपलब्ध करून दिल्याबद्दल Arihant urban cooperative credit society limited पलूसचे संस्थापक अध्यक्ष शितल किणीकर यांचे आभार मानून त्यांच्या माळवाडी शाखेच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त त्यांना शुभेच्छा दिल्या. तसेच नुकत्याच झालेल्या भारत पाकिस्तान युद्धामधील ऑपरेशन सिंदूरमधील थरारक अनुभव सांगितले. यावेळी काही महिला मान्यवरांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले. उपस्थितांचे स्वागत संस्थेचे संस्थापक अध्यक्ष शितल किणीकर यांनी केले. प्रास्ताविक श्रेयस साने यांनी केले. सूत्रसंचालन सुप्रसिद्ध कवयित्री लता ऐवळे कदम यांनी केले, तर आभार कल्याणी कुलकर्णी यांनी मानले. यावेळी संस्थेचे सर्व पदाधिकारी, कर्मचारी वृंद, सभासद, मित्रमंडळी, प्रायोजक यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ व महिला उपस्थित होत्या.
अवघ्या एक वर्षात 3 कोटीच्या पुढे त्यांच्या ठेवी आहे. सगळा स्टाफ पण त्यांचा चांगला आहे, सगळे चांगले आहेत. त्यांना आम्ही अरिहंत संस्थेला प्रथम वर्धापन दिनानिमित्त आमच्या ग्रुपतर्फे.
आपल्या सर्वांतर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते व अशीच पुढे त्यांची भरभराट हो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.
अरिहंत अर्बन कोऑपरेटिव्ह सोसायटी चे संस्थापक किनीकर साहेब, त्यांचा कर्मचारी स्टाफ, या सोसायटीतर्फे माझा, त्यानंतर आमचे आजी माजी सैनिक, विद्यार्थी यांचा सत्कार घेतला, त्याबद्दल मी मनापासून त्यांचे आभार मानतो. मी आता पहिल्यांदा पहिल्यांदा एवढा मोठा कार्यक्रम बघत आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.